नमस्कार मैत्रिणींनो, मी आत्ताच लाईव्ह येऊन जाते, कारण मी जे गेले आठवडाभर मला झोपेचं जे खोबरं झालं आहे, तर आता मला आज झोप येते. तर मी घरी गेले की पटकन दूध पिणार आहे, बोर्नव्हिटा पिणार आणि झोपणार आहे. म्हणून म्हटलं आत्ताच लाईव्ह येऊन तुम्हाला जरा अपडेट द्यावं. काल पण मी लाईव्ह गेले होते का? I think काल लाईव्ह आले होते. सो एनिवे, मी आहे Pradnya Joshi उर्फ पुणेरी काकू आणि मी सध्या आहे कॅलिफोर्नियामधल्या सॅन होजेमध्ये. आणि BMMचं, BMM म्हणजे बृहन महाराष्ट्र मराठी मंडळ, त्यांचं एक कन्व्हेन्शन आत्ता इथे इथल्या कन्व्हेन्शन सेंटरमध्ये होतं. तिसरा दिवस होता आज. आज दिवसभर मी त्यांचे प्रोग्राम अटेंड केले आणि समहाव मी सोमवारी इथे आले तेव्हापासून मी रात्री 3-4पर्यंत जागते आणि सकाळी लवकर उठते आहे. सो झोप न झाल्यामुळे मला त्रास होत होता, तर आता थोडीशी आज झोप येते खूप. तर होपफुली माझी उद्या सायकल ठीक होईल. तर म्हटलं जरा घरी जातोय तोपर्यंतच लाईव्ह येऊन जावं, म्हणजे तुम्ही जर वाट बघितली तर ॲटलिस्ट तुम्हाला माहिती आहे की मी येऊन गेली आहे. सो आज बृहन महाराष्ट्र, BMM म्हणतात त्यांना. तर मी वाचू शकत नाही कारण माझा चष्मा नाही घातला आणि आता मी पर्समधनं काढू शकत नाही. सो आजच्या कमेंट्स मी वाचेन का नाही माहीत नाही, वाचू शकते कदाचित पोचल्यावर. तर आज प्रोग्राम चांगले चांगले होते. आम्ही जरा उशिरा गेलो, म्हणजे मी अवकाडो अँड ब्रेडचं सँडविच करून खाल्लं, मग I think केळं पण खाल्लं. व्यवस्थित पोट भरल्यावरती नाही, पोट नाही भरलं, दहीभात घेतला बरोबर आणि एक बटाट्याची भाजी कालची होती ती, त्याचा एक फ्रँकी बनवून घेतली. आम्ही जे दिवसाचं तिकीट काढलं त्यात जेवण इन्क्लूड नव्हतं आणि फक्त पास म्हणजे तिकीट मिळत होतं. तर एनिवे, पण आम्ही सगळं घेऊन गेलो बरोबर. आणि सकाळी थोडं उशिरा गेलो, पण नाटक बघितलं, माकडाच्या हातात शॅम्पेन का काहीतरी, थोडंसंच बघितलं, अर्ध वगैरे. मग त्याच्यानंतर जेवलो. जेवताना मग काही मराठी बायका तिथे, म्हणजे एक दोन बायकांची गप्पा मारल्या. त्यातली आज थोडंसं शूटिंग घेतलं. नंतर जी मराठी बाई आम्ही कनेक्ट झालो, तिचं साड्या प्रेम, तिने पण माझ्यासारखीच साडी नेसली होती जी मी काल नेसले होते, साधारण तशी, म्हणून गप्पा सुरू झाल्या आणि मग आम्ही फोटो पण काढला एकत्र. आणि मला जे पुण्यात मिळत नाही तो क्राऊड इकडे मिळाला. सो या BMMमध्ये मला खूप मराठी मंडळी भेटली की ज्यांना भेटून मजा आली. एक चांगला प्रोग्राम झाला. दुपारी 3ला भाडीपाचे ते कोण साठे ते आले होते.
ते का तो, आपण प्रेमाने त्याला तोच म्हणतो, कारण तो रोज आपण त्याचं बघतो काहीतरी काम, तर आपल्याला तो जवळचाच वाटतो. तसं झालं माझं पण. आणि आत्ता थोडं उशिरा आलो आम्ही, 8:30ला वगैरे आलो का रे? पण अजय अतुलचं गाणी होती आणि अर्थात शेवटी अजय अतुल म्हणावरती काय पाहिजे तर ते हे गाणं पाहिजेच ना झिंगाटचं. तर झिंगाटचं गाणं रिपीट झालं आणि खूप मजा आली. मी इतकी दमली आहे तरी मी उठले आणि थोडेसे हातपाय हलवून, त्याला डान्स तर नाही म्हणता येणार, पण हातपाय हलवून जरा मजा घेतली त्या गाण्याची. आणि आता आम्ही घरी चाललोय. <coughs> आता खायचं म्हणलं तरी मला खायची इच्छा नाही आहे, इतकी मी दमली आहे. जांभया येत आहेत, पण झोप नसली की काय होतं ते मला आत्ता कळलं. मटाण, तू मटाण खाणार आहेस का? कमेंट्स बघू बरं काय येत आता कमेंट्स. ओ फोनच हातात ना पड. <coughs> आई काय काय होतंय बाई. अरे बापरे, हे काय झालं? हां, आता मला कमेंट्सच दिसत नाहीये तुमच्या, त्यामुळे मी वाचू शकत नाहीये.
तुझा चष्मा आहे इकडं.
Don't worry, don't worry.
नाही, तिकडे चष्मा आहे तुझा.
अरे तू नको लक्ष देऊ, लक्ष नको देऊ माझ्याकडे.
इकडं इकडं. खाली खाली खाली.
Don't worry.
अगं हो, पण आहे तुझा चष्मा तर.
इथे सापडला का तो पडलेला?
लास्ट टाइम ठेवला होता.
मागच्या वेळेसा? अगो बाई, मागच्या वेळेला मी जसं माझा नाईट ड्रेस विसरले तसं माझा चष्माही विसरले आणि आत्ता विसरल्यामुळे अनिशला आठवलं का. हा कालचा आहे अनिश.
नाही नाही.
मग इथे विसरून गेले ते आणि माझ्या लेकाने मला, अरे पण हा जुना आहे, काहीच दिसत नाहीये.
अजून एक आहे, दोन चष्मा आहेत.
अगो बाई.
दुसरा बघ.
हा बघते बघते बघते. आता तुझ्या गाडीचं मला थांब अनिश, तू लक्ष तुझ्या ड्रायव्हिंग मध्ये दे, याच्याकडे नको देऊ. I think तो, हा तो तुटलेला आहे. किती चष्मे?
एक तरी डोळा असेल त्याचा.
एक तरी डोळ्याचा आहे का बघा, एक तरी डोळ्याचा चष्मा आहे. तर तो म्हणतोय वाचशील कमेंट्स. योगेशचं मला दिसतोय स्टार, पण आता घरी गेल्यावर मी अजिबातच घेऊ शकणार नाहीये, म्हणून म्हणलं हां या तुटक्या चष्म्यात तरी मला दिसतंय काहीतरी. एकीकडेच काच आहे बघा. कमेंट्स काय आहेत? सुबोधिनी कुलकर्णी आलीस का? नाही आले नाही अजून, गाडीतच आहे. योगेश <coughs> आज खूप दमली आहे, तर आपण काय आज बोलू शकत नाहीये. Padmaj Naik hi. Kaushik R was hidden. Okay.
सुप्रिया ऐलगीकर, हाय, कशी आहेस? एन्जॉईंग? हो, ते ते BMMचं जे 3 दिवसाचा प्रोग्राम होता तो आता संपलेला आहे.
उद्या अजून आहे का?
उद्या नको आता जायला, कारण ते $150 तिकीट आहे. माझ्या मुलांनी काढली 2 दिवस, इथेच $300 गेले. तर ते $300मध्ये मी काय काय केलं असतं <laughs> दुसरं. एनिवेज, <laughs> तर उद्या काही जायचं नाही मला. आज चितळ्यांचा स्टॉल होता, तिथे खूप गुडीज ठेवल्या होत्या त्यांनी. समोसे ठेवले ते फुकट, छोटे छोटे पाकिटं. नंतर ती भेळ असते ना, भेळ कॅन्डीज, अशा वड्या त्या ठेवल्या होत्या. आणि काय बरं ठेवलं आहे?
Lemon lemon twist.
Lemon भेळ, लेमन भेळ हे स्नॅक बार आणि असं काहीतरी, तर ते आम्ही घेतलं.
हा, स्नॅक बार.
नंतर ना आज तिथे राजभोगचं जेवण होतं, तर त्यात जेवण मस्त होतं. अळूची वडी असे तुकडे तुकडे केले, ते वडी नव्हती, म्हणजे तो मसाला सगळा तसाच होता, पण कोथिंबीर चिरल्यावर कसं होईल तसं होतं. मी तर म्हणजे मला आमच्या मैत्रिणी तिच्यातलं थोडंसं दिलं, कारण आम्ही तर डबा घेऊन गेलो होतो. आमच्या तिकिटामध्ये जेवण नव्हतं इन्क्लुडेड, कारण आम्ही 3 दिवसाचा पास नाही काढला. तर आजचा अजय अतुलचा प्रोग्राम मस्त झाला. थोडी थोडी क्षणचित्र मी घेतली आहेत, तर ती आता मी उद्या तुम्हाला दाखवीन. ना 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 ना. सपना आलेली दिसतीये. कोण आहे? Mayur Chaudhari, hello hello. Swara, Shravani, अगं श्रावणी, उद्या बोलू आपण, आज मला काही दिसत नाही. हा, उद्या नाही, तुझं सगळं होऊन जाऊ दे, मग आपण बोलू. सपना आलेली आहे. छान दिसतेस. हा माझा ड्रेस मी कधी घालत नाही, पण हा एक संपदाचा घेतलेला आहे. तर परवा मी एक घातला, जो नवीन घेतला होता. आणि हा आज ना मला साड्या घालून घालून अगदी नको नको झालं, कारण काय, माझ्या साड्या सगळ्या आहेत ना, त्या फक्त स्टाईल मारायला आहेत. पर्स घ्यायची, शूटिंग करायचं, that is functionally ती साड्या चांगल्या नाहीत मला. मग नको नको झालं तरी अनिशने आज बरीच मला मदत केली. आणि अनिश असल्यामुळे काय झालं, मला खूप कमी काम करावं लागलं आज, खरं सांगायचं तर. काही लक्षात ठेवायला लागलं नाही, बॅग धरावी लागली नाही, भरपूर काय मदत झाली. अनिशलाही थोडी मजा आली असेल. काय आली का रे तुला?
हो.
अनिशलाही मजा आली. कारमध्ये आहेस? हा अनिश, सपना म्हणून माझी एक मैत्रीण आहे, ती तुला हॅलो म्हणतीये.
हम्म. हॅलो.
ना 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 नका, आता हलवत नाही. अनिश, अर्जुन शिंदे, तुमचं वय काय आहे? माझं वय लग्नाचं नाहीये. <laughs> माझं माझ्या मुलाचं लग्नाचं वय आहे. <laughs> संपदा चेकचा घेतलायस, संपदानी बरा दिला, रागवली नाही का ती? हा, संपदाचा म्हणजे संपदा ब्रँडचा. कोण संपदा इथे अमेरिकेत? कोण संपदा आहे? संपदा ब्रँडचा आहे हा. संपदा कोण आहे आपली?
I think जोक मारतात.
हा, जोक मारतोय, I know. Sapna उडा दो. हा, उडा दिया.
थोडा.
उडा दो म्हणजे अरे काय काय लोक असं विचारतात ना, तुमचं वय काय, तुम्ही छान दिसता <laughs> किंवा असं काही, जेवण झालं का, असं. <laughs> डॅड जोक का? बर बर बर. ते जो कळायला ती बुद्धी लागते ती माझ्याकडे नाहीये. <laughs> सो मैत्रिणींना हेच सांगायला मी आले होते की आज मी काही जास्त गप्पा मारणार नाहीये, कारण झोप माझ्या डोळ्यातनं अशी टपकतीये आणि सोमवारपासून मी नीट झोपलेलं नाहीये. तर बाय योगेश, तुझ्याशी पण मी बोलणार नाही आता घरी गेल्यावर. <coughs> जस्ट कपडे बदलणार आणि झोपणार. गुड नाईट आणि तुमच्यासाठी शुभ गुड डे. बाय.